एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. कोल्हर घोटी महामार्गावर काल रात्री पिकअप व छोटा हत्ती यांचा भीषण अपघात झाला आहे. या झालेल्या अपघातात एक जण ठार तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
ही घटना काल रात्री पावणे आठ वाजेच्या सुमारास अकोले संगमनेर रस्त्यावर मनोहरपूर फाट्याजवळ घडली. या अपघातात उषा अरुण बागडे या महिलेचा मृत्यू झाला आहे.
Safe Music List dot com, royalty-free music for marketing and promotional videos.
तर अन्य जखमी लक्ष्मी चंद्रकांत देवकर, मनीषा चंद्रकांत देवकर, जिजाबाई दगडू हासे, बाईजाबाई काशीनाथ पवार या महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांना रात्री अकोले ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले होते व त्यानंतर त्यांची प्रकृती गंभीर असल्या कारणानं संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आले.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी नऊ सहा आठ नऊ नऊ तीन तीन आठ शून्य शून्य.